कोगनोळीसह परिसरातील नागरिकांना डिजिटल बँकिंगची दूरदृष्टी देणाऱ्या व्हिजन कोऑपरेटिव्ह सोसायटी कोगनोळीचे मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड केले आहे का?
नाही. तर मग अजूनही का आपण केले नाही? प्ले स्टोअरमध्ये जा आणि हे मोबाईल ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करून घ्या. यामुळे आपल्याला खाते शिल्लक तपासता येईल, व्यवहार इतिहास तपासता येईल, ऑनलाईन फंड ट्रान्सफर करता येईल, ठेवी व कर्जाची माहिती सहजरित्या मिळवता येईल. आणि म्हणून आमचा स्कॅनर आणि लिंक जरूर पहा आणि ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा.
चला तर मग व्हिजन परिवारात सहभागी होण्यासाठी हे ॲप्लिकेशन आत्ताच डाउनलोड करा. Vision cooperative society Kognoli.
नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कागल नगरीला आदर्श मॉडेल बनवण्यास कटिबद्ध नूतन नगराध्यक्ष सविता माने यांचे प्रतिपादन. सर्व कागलकरांना दिल्या नववर्षाच्या शुभेच्छा. जाहीरनाम्यात दिलेल्या वचनांची पूर्तता करीत कागल या शहराला आदर्श मॉडेल शहर बनवू, असे प्रतिपादन नूतन नगराध्यक्ष सौ सविता प्रताप माने यांनी पदभार स्वीकारताच केले. सर्व कागलकरांनी नगराध्यक्ष पदासाठी पूर्ण महाराष्ट्रात उच्चांकी मतदान देऊन एक विश्वास व्यक्त करून निवडून दिल्याबद्दल या विश्वासाला नामदार हसनसो मुश्रीफ व समरजितसिंह घाटगे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वतोपरी समस्यामुक्त कागल करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचेही यावेळी सांगून सर्व कागलकरांना नववर्षाच्या त्यांनी शुभेच्छा दिल्या. पदभार स्वीकारताच गोकुळचे चेअरमन नावीद सो मुश्रीफ यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन नूतन नगराध्यक्षांचा सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भगवान श्रीरामांच्या श्रीमूर्तीचे दर्शन घेऊन फेटे बांधून हलगी घुमके कैताळाच्या निनादात शिंग वाजवत सर्व नूतन पदाधिकाऱ्यांची मिरवणूक काढण्यात आली. श्रीराम मंदिरापासून साई मंदिर, छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे दर्शन घेत नगरपालिकेमध्ये नववर्षाच्या शुभदिनी प्रवेश केला. यावेळी नूतन अध्यक्ष व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान प्रशासनाच्या वतीने स्वागत व सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना प्रताप उर्फ भैयाबाबा माने म्हणाले की निवडणुकीपूर्वी जो जाहीरनामा केला होता व जनतेसाठी असून जनतेने याकडे पूर्ण लक्ष देऊन या जाहीरनाम्यातील प्रत्येक गोष्ट पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तुम्ही फक्त सहकार्य करण्याची गरज आहे. तर प्रकाश गाडेकर यांनी आपल्या मनोगतातून जनतेचे आभार मानत एक स्वच्छ व निरपेक्ष कारभार नगरपालिकेच्या माध्यमातून पार पाडण्यासाठी आजपासून आम्ही कटिबद्ध असल्याचे सांगितले. पदभार स्वीकारताच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत कागल नगरीच्या प्रथम नागरिक सौ सविता प्रताप माने म्हणाले की आपल्या शहरामध्ये ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी आजपासून 5 वर्ष आपण प्रयत्नशील राहणार आहोत. कागल एक आदर्श मॉडेल शहर कसे बनेल यासाठीही प्रयत्नशील असल्याचे सांगितले. यावेळी चंद्रकांत गवळी, आनंदा पसारे, नवल बोते, सौरभ पाटील, संजय चितारी, माजी उपनगराध्यक्ष सुनील माळी, एस. एस. संगपाळ, सुनील माने दादा, किरण पास्ते, रमेश माळी, बंडा बारड, बिपिन माने, अशोक जकाते यांच्यासह हसन मुश्रीफ गटाचे व समरजितसिंह घाटगे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वच कागलवासियांना नववर्षाच्या शुभेच्छा देऊन पदभार स्वीकारताच काय म्हणाल्या नूतन नगराध्यक्षा, चला पाहूया हा रिपोर्ट. जनमत न्यूजसाठी कागलहून कॅमेरामन नितीन धनवडेसह राज kolekar.
सर्व विजयी उमेदवार आम्ही निवडणुकीतील विजयाबरोबर मिळणाऱ्या पदाबरोबर आलेली जबाबदारी स्वीकारण्यासाठी म्हणून आज नगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्त त्या शुभमुहूर्तावर नगरपालिकेमध्ये प्रवेश करत आहोत. या निवडणुकीमध्ये आपल्या पूर्ण कागल नगरीतील सर्व प्रभागातील कार्यकर्ते आपली स्वतःची लढाई म्हणून ही निवडणूक त्यांनी लढलेली आहे, त्यामुळे या सर्व कार्यकर्त्यांचे मी आभार मानते. दोन्ही गटाचे सर्व नेते, कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, आपली हक्काची ही नगरपालिका असेल आणि त्यामुळं स्थानिक समस्यांशी संबंधित ज्या काही आपल्या मागण्या असतील, ज्या काही समस्या असतील त्यासाठी आपण हक्काने इथे मी तुमच्या आजच्या दिवसापासून पुढच्या 5 वर्षापर्यंत स्वागत करते. नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. निवडणुकीच्या कालावधीमध्ये जो काही आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केलेला होता, आम्ही युतीचे सगळे उमेदवार, विजयी उमेदवार हा जाहीरनामा प्रत्यक्षात आणण्याचा आणि एक ॲडव्हान्स कागल बनवण्याचा संकल्प केलेला आहे आणि तो तडीस नेणार आहोत.